तुम्हाला घेऊन जाते दक्षिण Kokan kashi चे दर्शन घ्यायला, म्हणजे श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर येथे. कुणकेश्वर हे ठिकाण Sindhudurg जिल्ह्यातील Devgad या तालुक्यामध्ये आहे. कणकेच्या वनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर आणि याच नावावरून गावाचे नाव देखील कुणकेश्वर असे प्रचलित आहे. हे मंदिर अकराव्या शतकात बांधले गेले आहे असे मानले जाते. कुणकेश्वर हे ठिकाण कोकणातील एकमेव प्राचीन आणि भव्य मंदिर आहे. मंदिर बाहेरून जेवढे सुंदर आहे तेवढेच आतून देखील खूप सुंदर आहे. तसेच हे मंदिर स्वच्छ, सुंदर, निसर्गरम्य अशा समुद्रकिनारी वसले आहे. कुणकेश्वर हे ठिकाण स्वयंभू देवस्थान असून मंदिरामध्ये शंकराची भव्य दिव्य पिंड पाहायला मिळते आणि ही पिंड निसर्गनिर्मित असल्याचे म्हटले जाते. मंदिराच्या शेजारी असलेल्या समुद्रात अहोटीच्या वेळी पांडवकालीन एकवीस शिवलिंगेही पाहायला मिळतात. तसेच या मंदिराच्या भोवतालच्या भागामध्ये बऱ्याच प्राचीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. वर्षभर भाविकांची ये जा चालूच असते, पण महाशिवरात्रीच्या वेळी तीन दिवसाची भव्य अशी जत्रा भरली जाते.